जिल्ह्यातील Mahayuti च्या चार आमदारांची बेरीज. Satara जिल्ह्यातील गेल्या पाच वर्षांमध्ये भाजपची वाढलेली ताकद. खासदार Udayanraje ंच्या कार्यकर्त्यांकडून आणि Mahayuti च्या नेत्यांकडून प्रचाराचे योग्य नियोजन. प्रतिस्पर्धी उमेदवार Shashikant Shinde यांच्यावर झालेले भ्रष्टाचारांचे आरोप. गतवेळीप्रमाणे यावेळी पाटणमधून मतांची वजाबाकी होणार नाही. Mahayuti मधून इच्छुक असणारे उमेदवार नितीन पाटील यांना राज्यसभा देण्याचे आश्वासन. देशात आणि महाराष्ट्रात भाजपबद्दल असलेला रोष. शरद पवारांची Rashtravadi काँग्रेस पार्टी फोडून अजित पवारांना Mahayuti मध्ये घेणे आणि त्यामुळे शरद पवारांना मिळालेली सहानुभूती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Udayanraje ंना लोकांनी निवडून देऊनही राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवण्याचा अट्टाहास. तिकिटासाठी Udayanraje ंना भाजपाकडून मिळालेली वागणूक. कराड उत्तर व दक्षिणेत आणि जावळीत मिळणारी कुमक.